कोल्हापूर पोलीस दलासाठी 19 ते 27 जून दरम्यान पोलीस भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. पोलीस शिपाई पदासाठी 154 जागांची मंजुरी मिळाली आहे. त्यामध्ये चालकांची देखील भरती होणार आहे. यासाठी जिल्ह्यातून 12,000 उमेदवारांचे अर्ज प्राप्त झालेत. मैदानी चाचणी दरम्यान यंदापासून रेडिओ फ्रिक्वेन्सी ID tag उमेदवारांना बसवले जाणार आहेत. त्यामुळे धावण्याची वेळ अचूक समजणार आहे. कोल्हापूर पोलीस दलात शिपाई पदांसाठी भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. राज्य शासनाच्या आदेशानुसार 19 ते 27 जून दरम्यान कोल्हापुरातील पोलीस कवायत मैदानावर ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. 154 जागांना यंदा मंजुरी मिळाली आहे. त्यातून चालक शिपाई पदाची भरती होणार आहे. 154 जागांसाठी जिल्ह्यातील 12,000 उमेदवारांनी अर्ज केलेत. 19 ते 27 जून दरम्यान ही भरती प्रक्रिया होणार आहे. दररोज 1400 उमेदवारांची मैदानी चाचणी घेतली जाणार आहे. त्यामध्ये पुरुषांसाठी 1600 मीटर, 100 मीटर धावणं तसंच गोळाफेक, तर महिलांसाठी 800 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक अशी मैदानी चाचणी घेतली जाणार आहे. चालक पदासाठी चारचाकी वाहन चालवण्याची चाचणी घेतली जाणार आहे. यंदा भरतीमध्ये उमेदवारांच्या पायाला रेडिओ फ्रिक्वेन्सी ID tag बसवले जाणार आहेत. या टॅगमुळे उमेदवाराच्या धावण्याचा वेग आणि वेळ अचूकपणे समजणार आहे.
19 तारखेपासून तर 27 तारखेपर्यंत अशी चाचणी घेण्याचं नियोजन आहे. यावर्षी 154 जागांसाठी साधारण 12,000 उमेदवारांनी अर्ज कोल्हापूर जिल्हा पोलीस भरतीसाठी केलेले आहेत. दर दिवशी 1400 उमेदवार अशी 9 दिवसामध्ये संपूर्ण भरती प्रक्रिया राबवण्याचं नियोजन जिल्हा पोलीस दलातर्फे करण्यात आलेलं आहे. संपूर्ण भरती प्रक्रियेमध्ये फेस रेकग्निशन कॅमेरे, बायोमेट्रिक सिस्टीमद्वारेच उमेदवारांना प्रवेश दिला जाईल. त्या व्यतिरिक्त ज्या मैदानी चाचणी आहेत त्या ठिकाणी कॅमेरा समोरच हे सदर मैदानी चाचणी घेण्यात येईल. त्याचबरोबर 1600 मीटर, 800 मीटर आणि 100 मीटर या इव्हेंटसाठी RFID टॅगचा वापर पोलीस दलातर्फे करण्यात येणार आहे.
पहिल्या दिवशी उमेदवारांची कागदपत्र जमा करून त्याची पडताळणी केली जाणार आहे. त्यानंतर प्रत्येक उमेदवाराला चेस्ट नंबर दिला जाणार आहे. त्यानंतर मैदानी चाचणी पार पडणार आहे. यातून उत्तीर्ण झालेल्या उमेदवारांना लेखी परीक्षेसाठी संधी मिळणार आहे. त्यानंतर तोंडी परीक्षा पार पडणार आहे. दरम्यानच्या कालावधीत पाऊस सुरू झाल्यास भरती प्रक्रिया लांबणार आहे. या भरती प्रक्रियेदरम्यान कुणीही उमेदवार किंवा त्यांच्या नातेवाईकांकडे पैशाची मागणी केल्यास अशा व्यक्तींनी थेट पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्याशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय.